यंदाच्या गळीत हंगामाला ऊस उत्पादकांना पहिली उचल प्रति टन 3700 रुपये आणि मागील गळीत हंगामातील 200 रुपयांचा अंतिम हप्ता साखर कारखान्यांनी द्यावा असा निर्णय जयसिंगपूरमधील ऊस परिषदेत राजू शेट्टी यांनी घेतला होता. विधानसभा निवडणूक संपून बहुतांश कारखान्यांचा हंगाम सुरूही झालाय. त्यामुळे कारखानदारांनी ऊस दराबाबत 15 दिवसात निर्णय घ्यावा, साखर सहसंचालकांनी याबाबत तातडीनं बैठक बोलवावी, अन्यथा कारखानदारांविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जयसिंगपूर इथं झालेल्या ऊस परिषदेमध्ये गेल्या गळीत हंगामातील 200 रुपये अंतिम हप्ता आणि चालू गळीत हंगामात पहिल्या उचलेची प्रति टन 3700 रुपयांची मागणी केली होती. आता साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झालाय. त्यामुळं ऊस दर ठरवण्यासाठी येत्या 15 दिवसात साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी यांची तातडीनं संयुक्त बैठक बोलवावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केली आहे. याबाबत राज्याचे साखर आयुक्त कुणाल खेमनार यांना निवेदन देण्यात आलं. mahapur विधानसभा निवडणुकींमुळे यंदा गळीत हंगाम लांबल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. कडक उन्हाळ्यामुळे मजुरांकडून आणि ऊस तोडणी मशीन मालकांकडून शेतकऱ्यांची पिळवणूक केली जाते. त्यांच्याकडे एकरी 5 ते 10 हजार रुपयांची मागणी केली जाते. ही पिळवणूक थांबवावी अशी मागणीही निवेदनाद्वारे केली आहे. सद्यस्थितीत साखर कारखान्यांनी तोडणी वाहतूक वजा जाता 3700 रुपये पहिली उचल जाहीर करण्यात काहीच अडचण नाही. या संदर्भात चर्चा करण्यासाठी तातडीनं बैठक बोलवावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिलाय.